न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
मोटारसायकल चोरीतील सराईत आरोपींकडून नऊ लाख रुपये किमतीच्या नऊ मोटारसायकल जप्त करण्यात शहर पोलिसांना यश आलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास फिर्यादी महेश विनायक लांडे, वय वर्ष तीस, धंदा शेती, राहणार वाकडी, तालुका rahata, जिल्हा अहमदनगर हे त्यांच्या मोटरसायकलचे मटेरियल घेण्याकरिता लक्ष्मी ऑटोमोबाईल्स दुकानासमोर shrirampur नेवासा रोडलगत shrirampur येथे आले असता त्यांनी त्यांची मोटरसायकल लक्ष्मी ऑटोमोबाईल समोर उभी करून दुकान चालू आहे अगर याची खात्री करण्याकरता गेले असता तेथे कोणतरी अज्ञात चोरट्याने लबाडीच्या इराद्याने स्वतःच्या फायद्याकरता मोटारसायकल चोरून नेल्याच्या वगैरेच्या तक्रारीवरून shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा दाखल होताच police निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर गुन्ह्यातील गेलेल्या मालाचा आणि आरोपीचा शोध घेण्याचे आदेश दिल्याने तपास पथक सदर आरोपीचा आणि गेलेल्या मालाचा वेळोवेळी शोध घेत असताना shrirampur शहर police स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दाखल गुन्ह्यातील अटक आरोपींकडून आजपर्यंत shrirampur शहर तसेच अहमदनगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेल्या एकूण सोळा लाख रुपये किमतीच्या सतरा मोटरसायकल जप्त करण्यात आल्या असून नमूद गुन्ह्यातील मोटरसायकलही याच आरोपींनी चोरी केली असल्याची दाट शक्यता असल्याने प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी shrirampur यांच्या परवानगीने गुन्ह्यातील आरोपी संदीप दत्तात्रय सुडगे, वय एकोणतीस वर्ष, राहणार रमानगर, तालुका shrirampur, तुषार बाळू जाधव, वय वर्ष एकोणीस, राहणार रमानगर, दत्तनगर, shrirampur यांचा ताबा घेऊन त्यांच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास केला असता त्यांच्याकडून एकूण नऊ लाख रुपये किमतीच्या वेगवेगळ्या गुन्ह्यातील मोटरसायकल जप्त करण्यात आल्या असून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्ह्यातील चोरी गेलेल्या मोटरसायकलबाबत सखोल तपास करण्यात येत आहे. या मोटरसायकल जप्त करून वेगवेगळ्या police स्टेशनचे मिळून एकूण सहा गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहेत.
shrirampur शहर police स्टेशनचे गुन्हा नंबर एकशे पन्नास ऑब्लिक वीसशे चोवीस या गुन्ह्यामध्ये मोटरसायकल चोरीला गेलेली होती. सदर मोटरसायकल चोरीचा तपास करत असताना गेल्या महिन्यामध्ये श्रीराम shrirampur शहर police स्टेशनच्या डीबी पथकाने त्यात चार आरोपी अटक करून त्यांच्याकडून एकूण अठरा मोटरसायकल रिकव्हर केल्या होत्या.
त्यानंतर पुन्हा त्या गुन्ह्याचाच अधिक पुढे तपास करत करत असताना सदर गुन्ह्यामध्ये जे अटक आरोपी होते संदीप दत्तात्रय सुर्गे आणि तुषार बाळू जाधव, वय वर्ष एकोणीस, राहणार दोघंही shrirampur, या दोन आरोपींना पुन्हा ताब्यात घेऊन त्यांच्याकडे आणखी सखोल तपासणी तपास केला आणि विचारपूस केली असता त्यांच्याकडून चोरीच्या एकूण नऊ मोटरसायकली shrirampur शहर police स्टेशनतर्फे हस्तगत करण्यात आलेल्या आहे. सदर नऊ मोटरसायकलपैकी तीन police स्टेशन तीन मोटरसायकलबाबत तोफखाना police स्टेशन अहमदनगर येथे, एक मोटरसायकलबाबत वैजापूर जिल्हा संभाजीनगर, एक मोटरसायकलबाबत loni police स्टेशन आणि एका मोटरसायकलबाबत M I D C Ahmednagar police station येथे गुन्हे दाखल आहे. अशा सहा मोटरसायकल असून इतर तीन मोटरसायकलची अद्याप माहिती घेण्यात येत आहे. या पद्धतीने नमूद दोन आरोपितांकडून एकूण नऊ मोटरसायकल हस्तगत करण्यात येऊन चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले.
ही कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक shrirampur वैभव कलुबर्मे तसेच उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक shrirampur शहर police स्टेशन नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील police उपनिरीक्षक समाधान सोळंके, उपनिरीक्षक Deepak Mede, police head constable Jaywant Todkar, police Naik Prashant Barse, रघुवीर Karkhele, Kishor Awtade, Rahul Narwade, police constable Gautam Lagad, Ramiz Raja Attar, Sambhaji Kharat, Ajit Patare, Akash Waghmare, महिला police कॉन्स्टेबल मीरा सरक तसेच अपर police अधीक्षक कार्यालयाचे police नाईक संतोष दरेकर, सचिन धनाड वेताळ यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा police निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Jaywant Todkar हे करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.